चांगले भेटले मला. मुडदा कसा बी असू द्या, खांदेकरी पक्के वा भारी भेटले मला आज. विठाला विठाला. कोळी कन्या पुत्र होते जय अहो गीता भागवत करीती श्रवण तयाचा हरिख वाटे देवा. किती गोड आहे मला. कोणाच्या संस्थेतले विद्यार्थी, क्या बात आहे नाही का? धन्यवाद आहे महाराज. किती गोड येत नाही लेकर, असं वाटतं कोऱ्या नोटा छापल्या पाचशेच्या नवीन निघ, इतके गोड आहे. आणि तुम्हाला सांगू का गाड्या, हे कलेक्टर होणार नाही, क्लास वन क्लास टू होणार नाही, हे नुसते वारकरी राहतील, पण शेवटच्या क्षणाला आईवडिलाची दैन नाही करणार, हे मात्र या ठिकाणी निश्चित झालेलं आहे. एका कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक तयाचा हरिख वाटे देवा. ऐका, आणि तुमची सेवा माझ्या वाट्याला आली, मी माझं परमभाग्य समजतो आणि अभंगमध्ये डोकवण्याचा प्रयत्न करतो. विठाला. कारण पहिल्या दिवसाचं कीर्तन म्हणलं की गाजतं ते, आणि महाराज बी घेत नाही कोणते, नाही का? मग कमिटी लय भारी असते, ते म्हणतात बाबा तुम्ही घ्या फक्त, दिवस किती आहे <laughs> घ्या तुम्ही, आणि माझ्यासारखे भोळे भाळे मग घेतात ते. असे करतात. विठाला विठाला. तरी पहिल्या दिवसाच्या मानानं खूप चांगलं वातावरण आहे असो. आणि पहिल्या दिवशी कुठला अभंग घ्यावा, वारकरी संप्रदायाचा दंडक आहे नाही का? मंगलाचे तीन प्रकार सांगितले, आशीर्वाद रूप मंगल, नमस्कार रूप मंगल आणि वस्तू निर्देश रूप मंगल. मग पहिल्या दिवशी मंगल नाही का, पवित्र अनाम पवित्रमेव मंगलानांच मंगल. पहिल्या दिवशी मंगल असतं त्या ठिकाणी वारकरी संप्रदायाला दंडक घालून दिलेला आहे की केव्हा कोणते अभंग घ्यावे, हा दंडक आहे वारकरी संप्रदायाचा. समचरण दृष्टी, विटेवरी साजरी, सुंदर ते ध्यान, नामाचं महात्म्य वगैरे त्या ठिकाणी सांगावं. एका कधी कधी आणि त्याला हे सांगितलं, एका लग्नात कीर्तन ठेवलं, लोक कुठे बी ठेवू राहिले महाराज. खाली एक गाव आहे बघा खानदेशमध्ये, जोगलखेड नावाचं, ते मा ते सारंग खेळून ते घोडे विकत, त्याने घोडी आणली पाच लाख रुपयाची विकत, आणि त्या घोडीला शिंगी झाली आणि तिच्या बारशावर मग कीर्तन ठेवलं. मग रातभर झोपणे अभंग घेऊ कोणता. आमच्याकडे एक दळी बाबा, त्याला म्हणलं बाबा ते कीर्तन आहे बारशावर, मी अभंग कोणता घेऊ? घे म्हणले भाऊ कुठला तरी असा ऐसा पुत्र देई संता वगैरे. मी म्हणलं घोडीच्या बारशावर. ते म्हणले आहे संतांनी ते केलं, गाढवाचे घोडे आम्ही करू दृष्टी. नाही का, संतांनी काय करून ठेवलं, मोसम पाहून अभंग घ्यावं लागते महाराज नाही का. एकाच लग्नात कीर्तन ठेवलंय आपल्याला, अभंग व्यवस्थित घ्यावं का नाही? ते म्हणले नको नको म्हणा, गुंतू माया झाली झाली पळापळी मंडपात. नाही का, वातावरण अवघड परिस्थिती आहे. म्हणून आजचा जो प्रसंग आहे एका कुठलं त्या ठिकाणी चिंतन मांडावं, सहज त्या ठिकाणी आठवलं. सव्वा दहा साडे दहाच्या आत जशी मला सेवा करता येईल तशी मी करण्याचा प्रयत्न करणार आहे. विठाला.
तसा विचार जर केला तर आम्ही महाराष्ट्रीयन माणसं जे आहोत ना भाग्यवान आहे की संतांच्या भूमीमध्ये आपला जन्म झाला. पंडित जवाहरलाल नेहरूंनी डिस्कवरी ऑफ इंडिया नावाचं पुस्तक लिहिलं, इकडे लक्ष द्या, भारत की खोज. आणि त्या डिस्कवरी ऑफ इंडिया नावाच्या पुस्तकात त्यांनी असं लिहिलेलं आहे की जेवढे संत जगात झाले नाही तेवढे संत एका भारतात झाले. डिस्कवरी ऑफ इंडियामध्ये ते लिहितात, जेवढे संत जगात झाले नाही तेवढे संत एका भारतात झाले, जेवढे संत एका भारतात झाले नाही तेवढे संत एका महाराष्ट्रात झाले, आणि जेवढे संत एका महाराष्ट्रात नाही झाले तेवढे माझ्या एका मराठवाड्यामध्ये त्या ठिकाणी झाले. पण त्यांनी असं लिहिलंय नंतर, ऐका ना, त्या संतांचे विचार आम्ही किती आत्मसात करतोय हे महत्वाचं आहे. त्यांनी नंतर असं लिहिलंय की जेवढे संत जगात झाले नाही तेवढे भारतात, जेवढे भारतात नाही तेवढे महाराष्ट्रात, जेवढे महाराष्ट्रात नाही तेवढे मराठवाड्यात. पण ते संत त्यांना कळाले नाही, आणि कळाले असते तर लोक असे वाईट मार्गाने गेलेच नसते. विठाला विठाला. बघा ना तुम्ही, ते जिवंत असताना लोकांनी त्यांना कोणीतरी, मी असं माझ्या वाचण्यामध्ये आलं की साईबाबांनी दिवाळीला तेल मागितलं दिवे लावायला, लोकांनी दिलं काय? बाबांनी काय केलं? पाण्यावर दिवे लावले. दीपावली मनाए सुहानी, मेरे साई के हाथों में जादू का पानी, दीपावली मनाए. हो, नाही दिलं. जिवंत असताना साईबाबाला दिवाळीला लोकांनी तेल दिलं नाही. आज साईबाबाच्या नावावर अख्खी शिर्डी दररोज दिवाळी साजरी करते. हे संतांचं वैशिष्ट्य आहे. विठ्ठल विठ्ठल. पंढरीक वरदा श्री ज्ञानेश्वर पंढरीनाथ भगवान. आणि मग त्या संतांनी आम्हाला दिलं काय? तर त्या संतांनी आम्हाला देव दाखवला. इकडे लक्ष द्या, त्या संतांनी आम्हाला जीवन कळून. आणि आज हा पहिला दिवस आहे आणि भगवंताच्या तटस्थ स्वरूपाचं वर्णन. मग ज्ञानोबारायाला हे करण्याची गरज काय पडली? हा अभंग ज्ञानोबारायांनी का लिहिला? याच्या पाठीमागचं काय पूर्वपीठिका काय आहे? तर याच्या पाठीमागं फार मोठी गोड पूर्वपीठिका आहे. ज्ञानोबारायाचा जर विचार केला तर ज्ञानोबाराय नाही का, ज्ञानाचा सागर सखा माझा ज्ञानेश्वर, ज्ञानाचा सागर सखा माझा ज्ञानेश्वर. जनाबाई ज्ञानोबारायाचं सर्व संतांनी वर्णन केलेलं आहे नाही का. आणि संतांचे तीन प्रकार आहे, एक देवमान्य संत, एक जगमान्य संत आणि एक संत मान्य संत. असे संतांचे तीन प्रकार आहेत. एक देवमान्य संत आहे, मनसी बिभीषण शहाणा, नाही का. एक जगमान्य संत आहे, बाबाकडे गेल्यानंतर वरलीचे आकडे मिळतात.
हे कोणते संत आहेत? हे जगमान्य संत आहेत. हो, आणि एक संत मान्य संत आहे. हे वारकरी संप्रदायामध्ये तुम्हाला पाहायला मिळते, आनंद आखाड्यात पाहायला मिळते, नाही का? आणि मग ज्ञानोबारायाचा जर विचार केला तर आमचा महाराष्ट्र नाही का, इंद्रायणी कुश इंद्रायणी मातेच्या कुशीमध्ये दोन रत्न जन्माला आले, एक तुकोबाराय आणि ज्ञानोबाराय. सर्व संतांनी हा महाराष्ट्र नाही, हरिभजने हे ढवळीले जग चुकविला लाग कळी काळाचा. हे संतांची अलौकिकता आहे. विठाला विठाला. आणि प्रत्येक धर्मामध्ये एक प्रेषित एक मार्ग, पण आम्हाला संतांनी जसा अधिकारी आला नाही का, अधिकार तैसा दाबियला मार्ग चालत आहे मग कळोय. जसा अधिकारी आला तसा मार्ग दाखवला. ज्ञानोबारायाची फार गोड ओवी आहे, जास्त विनोद सांगणार नाही मी तुम्हाला. ज्ञानोबारायाची फार सुंदर ओवी ज्ञानेश्वरीमध्ये आलेली आहे की संतांनी जसा अधिकारी आला तसं ज्ञान त्यांना दिलं नाही का. जे सायासे स्तन्य सेवी, ज्ञानोबाराय सांगतात ते पक्वान्ने केवी जेवी, म्हणून बालका जैसी नेदावी धनुर्धरा. जसा अधिकारी आला तसा संतांनी मार्ग त्या ठिकाणी दाखवला. नामदेवजी महाराज पठारे यांच्या मुखातून मी दृष्टांत ऐकला होता, तुम्ही पण ऐकला असेल, आताच्या पिढीला माहित नाही पठारे महाराज एक अलौकिक साधू त्या ठिकाणी. आणि पहिले एसटीचा प्रवास होता महाराज लोकायला, आता लय भाग्यवान आहेत तुम्ही सगळे नाही का. आम्ही त्या काळामध्ये असं म्हणजे एसटीनं फिरायचं, कुठेतरी उतरायचं, पैसे बी लोक काही देत नव्हते, पण आनंद होता बाबा नाही का. आता पैसे लय भेटू लागले पण लोक येड्यावर करू लागले, आनंद होता. मग असं गेलो आम्ही आणि गेल्यानंतर एका एसटीचा प्रवास असं फाट्यावर उतरलो, त्या महाराजांनी सांगितलं दृष्टांत आहे. तिथं गावात जायचं होतं, त्या माणसाने विचारलं, ओ काका मला गावात जायचंय, किती वेळ लागेल? तो मला धका धका. म्हणलो काय बेकार माणूस आहे. त्याला प्रेमाने विचारतो तो निघा. तेवढ्यात थोडं पुढे गेल्यावर त्याने आवाज दिला, ओ थांबा. काय म्हणले, तुम्ही बरोबर पंधरा मिनिटात पोहोचता. मग तेव्हा त्याला रोग आला तुम्हाला सांगायला. तो म्हणला मी अगोदर तुमची चाल पाहिली, तुम्ही चालते किती स्पीड ना, मग तुमची स्पीड पाहून सांगितलं तुम्ही किती वेळेत जाल. तसं संतांनी या जगाचा मोसम पाहिला, त्याला काय लागतं तेच दिलं. विठाला विठाला. मग ज्ञानोबारायाचा विचार केला तर ज्ञानोबारायाला आई म्हणतात नाही का. ज्ञानोबाराय एकाची आई नाही, ज्ञानेश्वरी पारायण चालू आहे, ज्ञानोबाराय चार लोकांची आई आहे नाही का. वेदशास्त्र देते ग्वाही म्हणते ज्ञानाबाई आई नाही का. ज्ञानोबाराय साधकाचा मायबाप, ज्ञानराज माझी आणि ज्ञानो ज्ञानाबाई माझी अनाथाची माय, एका जनार्दनी पाय वंदित असे. मग ज्ञानोबारायांनी जगाला नुसतं ज्ञान दिलं नाही तर ज्ञानोबारायाचे एक ओवीचं टोक सांगतो तुम्हाला, ज्ञान सांगेन विज्ञानेसे. ज्ञानोबारायाची ज्ञानेश्वरी अगोदर झाली, नंतर गाथा झाला चांगदेव पासष्टी नाही का. हे जे आहे स्वस्ती श्री वटेशु अमृता, हे डोक्याच्या वरचंही नाही, हे सगळ्याला कसं काय कळेल? आणि सगळ्याला कळालं असतं तर कसं झालं असतं? विठाला विठाला. पण ज्ञानोबारायांनी नुसतं बरेच जे तरुण मुलं इथं बसलेले आहेत ना, तरुण पोराला देवाशी काही आता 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 वळू लागले इकडं. पण ते म्हणतात महाराज हे कथा कीर्तन म्हणजे काय हो नेमकं? म्हाताऱ्या माणसाचा ऑर्केस्ट्रा इथं काय? पण तरुणांनी इकडं ज्ञानेश्वरीत नुसतं ज्ञान नाही तर विज्ञान आहे. आता इथं ग्रॅज्युएशन झालेले बरेच लेकर असतील नाही का, आणि माझं काही शिक्षण जास्त झालेलं नाही नाही का. मी तुम्हाला प्रश्न विचारा एवढा मोठा सुद्धा नाही, परंतु संतांची कृपा झाल्यावर होता तुमची कृपा पशु बोले वेद निर्जीव चाले भिंत महिमा घात किंवा रेड्या मुखी वेद बोलविला गर्व द्विजांचा हरविला. म्हणजे रेड्याच्या मुखातून वेद बोलू शकतात. मग शेलुदकर असे प्रश्न विचारू शकत नाही का? विठाला विठाला. म्हणून सहज म्हणून विचारतो तुम्हाला की ज्ञानोबारायांनी आम्हाला काय दिलं ज्ञानेश्वरीमध्ये? माझ्या अभंगाकडे वाट चालाय, कारण अभंग ज्ञानोबारायचा आहे. काय दिलं आम्हाला संतांनी? नुसतं ज्ञान, ज्ञान सांगेल विज्ञान किंवा रामायणामध्ये पहिला श्लोक आलेला आहे नाही का, वर्णानामर्थ संगानाम रसानाम छंदसामपि मंगलानांच कर्तारो वंदेवानी विनायको. आणि त्याच्यानंतर एक श्लोक आहे नाही का, विशुद्ध विज्ञान असा शब्द वापरला, कवीश्वरो कपीश्वरो हो असा शब्द आलेला आहे की संत हे नुसते कवीश्वर नाही कपीश्वर नाही, तर विशुद्ध विज्ञानाचे पुतळे आहेत असं त्या ठिकाणी गोस्वामीजीला म्हणायचं आहे नाही का. आणि म्हणून सहज म्हणून विचारतो माझं शिक्षण काय नाही का. मला एका एका महाराजांनी विचारलं, म्हणले मला तुमचं शिक्षण काय झालं? मी म्हणलं M F I A S. What M F I A S? आमच्याकडे एक सिम्बॉसिस नावाचा ग्रुप आहे, तिथे ते एक हॉटेल आहे तिथे बुलढाणा अर्बनची, फार मोठं हॉटेल आहे. तिथं ते दर महिन्याला त्यांचं ते व्याख्यान असतं. ते नितीन पाटील बानगुडे वगैरे मोठे मोठे व्याख्यान झाले. मग आमच्या इकडचे एक सोनवणे सर, त्यांनी मला म्हटले आम्ही आमचे शेलुदकर महाराजला आणतो. मग त्यांनी मला संत आणि विज्ञान हा विषय दिला. आता ते सगळे व्याख्याते सगळे इनवर जायला होते, मी एकटाच धोतरावला. आता लोकांच्या डोक्यात एकच फार घुसलेलं आहे, जे नेसतो धोतर त्याला काय कळतं फोतर. आता मी तिथं गेलो की एक तास बरोबर बोलायचं, एक तास झाल्यानंतर त्यांनी मला पंधरा वीस मिनिटं मागून घेतली परत. मग ते मला इंग्रजीत बोलायला लागले ते सगळे डॉक्टर लोक. आता मला इंग्रजी येत नाही, आता पंचायत आली नाही का. ज्ञानोबारायांनी खरं म्हणजे इंग्रजी सोपी आहे, पण आम्ही तिकडे जास्त वळलोच नाही नाही का. ये मराठीची नगरी ब्रह्मविद्येचा सुकाळू करी. आणि नवरस जे आहे ते ज्ञानेश्वरीमध्ये त्या ठिकाणी ज्ञानोबारायांनी दिले. नवरशी भरवी सागरू करवी उचित रत्नांच्या आगरू भावार्थाची गिरीवरून निपजवी माये साहित्य सोनियाचे खाणी उघड देशाचे एक सोनी विवेकवल्लीची लावणी उदयसंग संवाद फळ निधाने प्रमेयाची उद्याने लावी म्हणे गहने निरंतर पाखंडाचे दरकुटे मोडी वागवा दाभाते कुतर्काचे दृष्टी सावजी फळी श्रीकृष्ण गुणी माते सर्वत्र करीवो सरते राणीवय बैसवी श्रोते श्रवणाची. ही माझ्या मराठीची ताकद आहे, तुम्हाला सांगतो, ही माझ्या मराठीची अलौकिकता आहे. एखादी ज्ञानोबा.
दिली. पण ते मला म्हटले, ते व्याख्यान आवडलं, म्हणले माऊली तुमचं शिक्षण काय झालं? ते मला इंग्रजी बोलायला लागले. मी म्हटले हे बघा आपण मराठी मराठी बोला. त्याला काय सांगू, मला हे जमून आलं. पण ते म्हणले शिक्षण किती झालं? मी म्हणलं M F I A S. ते म्हणले याचा long form matric fail in all subject no tension. परंतु संतांची कृपा झाल्यावर तोही बोलू शकतो बेटा. माझा प्रश्न इथं बसलेल्या मुलांना की तुम्ही मला लाईटामुळे बघू लागले आणि लाईट कशामुळे लागला? लाईनमुळे लागला. मग ज्या लाईनमुळे लाईट लागला मग त्या लाईनचा शोध कोणी लावला? ते शास्त्रज्ञाचं नाव काय? कोणी पण सांगा. माझ्या अभंगाकडे वाटचाल आहे. अभंगाची ही पूर्व पीठिका आहे. बल्ब आणि लाईनचा शोध लावणाऱ्या शास्त्रज्ञाचं नाव काय आहे? Michael Faraday and Thomas Alva Edison यांनी याचा शोध लावला. मग मला सांगा, Michael Faraday Thomas Alva Edison अगोदर का ज्ञानोबाराय अगोदर? ज्ञानोबाराय अगोदर. मग ज्ञानोबारायाने मग वीज कशापासून निर्माण होते? पाण्यापासून. ज्ञानोबाराय लिहितात ज्ञानेश्वरीमध्ये. तुम्ही पारायण ठेवलं, खूप चांगलं केलं, अजून वाढवा त्याच्यामध्ये माणसं बसायला. ज्ञानोबाराय लिहितात, तया उदकाची नि आवेसे लखलखीत तेज दिसे, तया तेजा माझी नसे सलील काही. हो, ही ज्ञानेश्वरीची अलौकिकता आहे. पुन्हा सांगतो तुम्हाला, नाही का? विमानाचा शोध कोणी लावला? आता तर एका मिनिटात सांगणार आहे तुम्ही. कोणी लावला? बरोबर आहे. कोणी? राईट बंधूंनी, नाही का? अभ्यासाचे निबळे एक गेली अंतराळे, व्याघ्र सर्प प्रांजळे एक एक केली राईट बंधू, नाही का? पुन्हा सांगतो तुम्हाला, बरोबर पृथ्वी फिरते का सूर्य फिरतो? आम्हाला शाळेमध्ये शिकवलं गेलंय. पृथ्वी पृथ्वी फिरते का सूर्य फिरतो? बरोबर आहे. पृथ्वी स्वतःभोवती फिरता फिरता सूर्याभोवती फिरते, हे आम्हाला शाळेमध्ये शिकवलं सरांनी. पण आता मला हे सांगा, या ज्या नियमाचा शोध लावला, या जो सिद्धांताचा शोध लावला, पृथ्वी स्वतःभोवती फिरता फिरता सूर्याभोवती फिरते, त्या शास्त्रज्ञाचं नाव काय? मी सांगतो तुम्हाला. तर मग चला आम्हाला विचारतो, <laughs> तुला काय लहान. त्या शास्त्रज्ञाचं नाव आहे गॅलिलोस. त्या गॅलिलोसना शोध लावला की पृथ्वी स्वतःभोवती फिरता फिरता सूर्याभोवती फिरते, पण माझ्या ज्ञानोबराने तो सिद्धांत तो पैदा होण्याच्या अगोदर लिहून ठेवलाय ज्ञानेश्वरीमध्ये. ही माझ्या हिंदू धर्माची अलौकिकता आहे. ज्ञानोबा लिहितात ज्ञानेश्वरीमध्ये, उदो अस्तु चेनी प्रमाणे कर्माचा सिद्धांत ज्ञानोबारायांनी मांडला. आणि कर्माचा सिद्धांत म्हणतात ज्ञानोबाराय लिहितात, हो काकाटे सिद्धांत आहे, तो कुणालाही त्या ठिकाणी टळू शकत नाही. उदो अस्तु चेनी प्रमाणे न चालता सूर्याचे चालणे, काय ज्ञानोबारायांची भाषा आहे बघा. हो, तैसा निष्कर्म तत्व जाणे कर्मीचा असता, ज्ञानोबाराय लिहितात ज्ञानेश्वरीमध्ये. हो, हे आम्हाला ज्ञानेश्वरीनं दिलंय. अजून काय दिलं ज्ञानेश्वर? खूप काही त्या ठिकाणी दिलं. मला सांगा, पहिला चित्रपट भारतात कोणी आणला?
दादासाहेब फाळके. कोणता चित्रपट होता तो पहिला? सैराट, बरोबर, राजा हरिश्चंद्र नाही का? आणि आज पहिला चित्रपट आणला महाराज. पहिले चित्रपट लय खास होते. आणि आज विष्णुपंत पागनीस यांचा स्मृती दिन आहे. विष्णुपंत पागनीस माहिती तुम्हाला कोण आहे? हा, तुका म्हणे संता ध्याता पर ब्रह्मचे आले हाता. जो फोटो आम्ही पाहतोय ना तुकोबारायचा, एकोणीसशे छत्तीस ला संत तुकाराम नावाचा चित्रपट प्रदर्शित झाला. त्या चित्रपटाने अख्ख्या जगाला वेड लावलं. ऐका ना, संतांची अलौकिकता काय, सहज विषय आठवला म्हणून सांगतो, कारण विष्णुपंत पागनीसांचा हा स्मृती दिन आहे, त्यामुळे सहज लक्षात आलं. जो तुकोबारायचा फोटो आम्ही पाहतो ना, तो ओरिजिनल तुकोबारायचा फोटो नाही आहे, तो एका हिरोचा फोटो आहे, तो एका ऍक्टरचा फोटो आहे. जसं रामानंद सागर यांच्या मालिकेमध्ये अरुण गोविल यांनी रामाची भूमिका पार पडली, आज लोक त्यांनाच राम म्हणून त्या ठिकाणी पुजतात. आणि त्यांनी एक किस्सा सांगितला की तुम्ही खोटं नाटक जरी केलं तर ते खरं होतं की मला सिगरेट प्यायची सवय होती, पण रामाचं ऍक्टर केल्यापासून त्या ठिकाणी मी पुन्हा सिगरेटला हात नाही लावला. ही अलौकिकता त्या ठिकाणी. आणि विष्णुपंत पागनीस यांनी संत तुकाराम नावाच्या चित्रपटामध्ये तुकोबारायांची भूमिका केली, ते मुंडास नाही का, आणि एकांतामध्ये त्या ठिकाणी ती शूटिंग. तुकोबाराय वृक्षवल्ली आम्हा नाही का, येणे सुखे रुचे एकांताचा वास, येणे सुखे रुचे एकांताचा वास, नाही गुण दोष अंगा येत, नाही गुण दोष अंगा येत, ती शूटिंग चालायची संत तुकाराम पिक्चरची, ऐका ना. आणि ती शूटिंग त्यांनी ते हातात विणा, ते झब्बा घातलेला, ते मुंडास बांधलेलं, गळ्यामध्ये फक्त तुळशीच्या माळा, सुंदरपैकी गोपीचंदन उटी तुळशीच्या माळा, हार मिरविती गळा रे, अशी अवस्था. आणि चित्रपट एवढा हिट झाला. आणि मग वेळ आली ती मानधनाची. ऐका बरं, जेव्हा हा प्रसंग वाचला ना बाबा रसाळ बाबा, मी माझ्या डोळ्यातून पाणी आलं. आणि चित्रपट निर्माता त्यांच्याकडे गेला की हे तुमचं मानधन.
त्यांनी सांगितलं मला नकोय, वापस न्या. त्यांना वाटलं चित्रपट हिट झाला, त्यांना एक कमी झाला असेल. त्यांनी दुप्पट मानधन दिलं. ते म्हणले नकोय मला, चार पट मानधन दिलं. विष्णुपंत पागनीसाच्या डोळ्यातून पाणी आलं. तुम्हाला खरं सांगू, मी तुमचा राग आला म्हणून हे मानधन स्वीकारत नाही असं नाही आहे, पण जेव्हापासून तुकोबारायचा अभ्यास मी केला आणि मी ठरलं की आता मला तुकोबाराय नुसता केला पण मला तुकोबाराय जगायचं आहे आणि आयुष्यात पुन्हा कुठल्या चित्रपटात काम करायचं नाही. त्या माणसानं आयुष्यात चित्रपटात काम केलं नाही आणि पैशाला हात नाही लावला मला आयुष्यात. ते जगद्गुरु तुकोबाराय म्हणून जगले. आणि तुम्हाला जर बघायचं असेल तर घरी गेल्यानंतर, आता नको, यूट्यूबला सर्च करा संत तुकाराम आणि तुम्हाला दिसेल की जो तुकोबारायचा फोटो आहे ओरिजिनल, तो फोटो ओरिजिनल तुकोबारायचा नाही, तो फोटो विष्णुपंत पागनीसाचा आहे. विठाला विठाला. आणि.